शिवसेना भारतीय जनता पक्ष RPI श्रमजीवी संघटनेचे युतीचे उमेदवार कपिलजी पाटील साहेब यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब मंत्री, पालकमंत्री रायगड, सन्माननीय जगन्नाथ पाटील साहेब, सन्माननीय खतोरे साहेब, आमदार शांताराम मोरे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, नगराध्यक्ष शहापूर, पंचायत समिती सभापती शहापूर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर या कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले श्रमजीवी संघटना, RPI, Bharatiya Janata पक्ष आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, खरं म्हणजे या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेला सुद्धा 2014 मध्ये खूप चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, काम केलं. कपिल पाटील साहेबांना खासदार करण्यासाठी दिवस रात्र केली, ते खासदारही झाले. आणि त्या निवडणुकीच्या वेळेला खूप असा संपूर्ण देशभर नरेंद्र मोदी साहेब या नावाचं वातावरणही होतं आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे भिवंडीची लोकसभा लढत असताना ज्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्यावेळेला काम केलं, तो काम करताना बघितल्यानंतर कार्यकर्ता अगदी मनापासून आणि कुठल्याही प्रकारचं मनामध्ये कुठलीही शंका न ठेवताना देशामध्ये परिवर्तन होतो आणि एक देशाला सक्षम पंतप्रधान मिळतो आणि देश सुरक्षित राहील. कारण ज्या हेतूने परिवर्तन झाला तो परिवर्तन नरेंद्र मोदी यांच्या नावाने झाला. कारण गल्ली बोलामध्ये सुद्धा मुलं, छोटी छोटी मुलं सुद्धा मोदी मोदी बोलत होती आणि म्हणून एक वेगळा वातावरण होता. वंदनीय शिवसेना प्रमुख यांचं या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या शब्दावर जी शिवसेना संघटना उभी राहिली आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने या ठाणे जिल्ह्यात सेना जी उभी राहिली, ती पक्षाच्या आदेशाने त्यांच्यावर असलेली गाढ श्रद्धा, त्यांच्यावर असलेला प्रेम, त्यांच्याबद्दल असलेला आदर, या सगळ्या गोष्टींचं कार्यकर्त्यामध्ये एक वेगळं आपलेपण आहे. आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेच्या निवडणुकीच्या बाबतचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का ती लोकसभेची निवडणूक ज्यावेळेला होत होती त्यावेळेला ती उमेदवारी सुद्धा भारतीय जनता पक्षाची मला देऊ केली होती आणि गोपीनाथजी मुंडे साहेब, उद्धव साहेब, शिंदे साहेब होते आणि ती देत असताना सुद्धा मी जे काय माझ्यावर शिवसेना प्रमुखांचं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जे संस्कार, विचार आणि शिवसेनेशी एकनिष्ठ राहायचं, ती जी काय माझ्या आईने मला जी शपथ दिलेली आहे ती ठाम आहे. शिवसेनेकडनं आमदार, खासदार, मंत्री मी होईन नाही होईन त्याची पर्वा नाही, परंतु शिवसेनेशी एकनिष्ठ राहीन ही खूनगाठ कायम आहे. आणि म्हणून त्यावेळेला शिंदे साहेब सोबत होते आणि या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेला मी नाही म्हटलो त्यावेळेला कपिलजी पाटील साहेबांना उमेदवारी दिली, ते राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये आल्यानंतर शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, RPIचे पदाधिकारी सगळ्यांना घेऊन या संपूर्ण लोकसभा पिंजून काढली होती आणि या लोकसभेच्या ह्याच्यामध्ये त्यांना आपण सगळ्या मिळून खासदार केले. म्हणजे स्वतःसाठी ज्यावेळेला उमेदवारी मिळाली आणि एखादा कार्यकर्ता काम करतो, मला खासदारकी मिळालेली नसताना सुद्धा कपिल पाटलांसाठी खासदारकीचं काम त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढे जाऊन सुद्धा काम करण्याचा प्रयत्न त्यावेळेला केला आणि मला त्याचं समाधान आहे. कारण ज्यांच्यासाठी ज्यावेळेला पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा शब्द प्रकाश पाटीलसाठी अंतिम असेल, त्याच्यात कधीही फेरबदल नसेल आणि तो काम जो आहे ज्या मागच्या 2014 मध्ये केला तोच काम कपिल पाटील साहेब 2019 मध्ये सुद्धा तुमचा होईल, तुम्ही काय काळजी करायची गरज नाही आहे, तुम्ही त्या शब्दाची वाट बघत आहेत. आणि माझा शिंदे साहेबांची ही ती अपेक्षा आहे. आणि बघा, शिंदे साहेबांच्या बद्दल प्रचंड आदर आहे आणि साफ एकदम क्लिअर कट मी तर सांगितलेलं आहे काय मिळेल आणि त्याच्यासाठी मी कामच नाही करत, त्यांचा शब्द हा माझ्यासाठी अंतिमच आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना कपिल पाटील साहेब तुमचं आपलं सगळं खासदारकी झाली, युती तुटली, युती काय तुम्ही तोडली नाही, युती पक्षाच्या पॉलिसीने तुटली आणि त्याच्यामुळं आपण जरी आता इथं सांगितलं की आमच्यामध्ये काही नाही, आपल्यामध्ये भांडणं झाल्याच, भांडणं झाल्या, तुम्ही आम्ही समोरासमोर लढलो. आतापर्यंत शेवटपर्यंत उद्धव साहेबांनी आणि नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शाह साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, युती जोपर्यंत झाली नव्हती तोपर्यंत आपला चालूच होता. कारण प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करण्यासाठी, पक्ष उभा राहण्यासाठी, आपला कार्यकर्ता उभा राहण्यासाठी, आपल्या पक्षाचा सरपंच होण्यासाठी प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे काम करणारच आहे. तुमच्या जागी तुम्ही केलं, आमच्या जागी आम्ही केलं, RPIने RPIचं केलं, श्रमजीवीने श्रमजीवीचं काम केलेलं आहे. परंतु एकदा काय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आदेश युतीचा आलेला आहे, आमचं काम आहे त्यांच्या आदेशाचा आणि शिंदे साहेबांच्या शब्दाचा पालन करणं. कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या रूपाने एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही पाहतो आणि म्हणून त्यांचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे. आणि जातीचा विषय कतोरे साहेबांनी सांगितला. कतोरे साहेब, मी कसाऱ्यातनं उभा राहिलो होतो, मला सांगितलं होता का खर्डी हा जो भाग आहे हा कुणबी सेनेचा बालेकिल्ला आहे, या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या भागातनं मी ज्याला निवडणूक लढलो त्याला मला सगळ्यांनी सांगितलं होतं का तुम्ही या खर्डी भागामध्ये किमान 2000च्या मागे राहाल. आणि निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ज्याला निवडणुका झाली त्या निवडणुकीमध्ये त्याच गटातनं जिथनं कुणबी सेनेचा बालेकिल्ला आहे तिथनं 1500चा लीड मला मिळाला होता. त्याच्यामुळं त्या भागातल्या कुणबी समाजाच्या कार्यकर्त्यांच्या मुळं मी जिल्हा परिषदचा सदस्य होऊ शकलो. त्यामुळं हे सगळं जातीचं जे समीकरण आहे हे आपण कधी राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांनी तुम्ही आम्ही कधीही मानलं नाही. आणि जातीच्या नावाने आपल्याला राजकारण, आपण सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करतो आणि सगळ्या समाजाच्या सुखदुःखात आपण जात असतो. तो आनंद आणि तो समाधान जो आहे तो पैशाने मिळणार नाही आहे. पैसे तर अनेक लोक वेगवेगळ्या मार्गाने कमवत असतात, परंतु शेवटच्या माणसाचे त्याच्या डोळ्यातले असलेले आसू, त्याचे दुःख हे लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याला करता आलं तर त्याच्यापेक्षा अजून दुसरा आनंद कुठला असूच शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी कपिल पाटील साहेब आपल्याला नक्कीच या शहापूर तालुक्यातील हा पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये हे शिवसेना, भाजपा, RPI आणि श्रमजीवी संघटनेचे सगळे पदाधिकारी शहापूर तालुक्यामधनं सुद्धा आपल्याला मोठा मताधिक्य मिळेल, याच्यात कुठल्या प्रकारचा दुमत नाही. मारुती धिरडे आमचा आपल्याला माहिती आहे का जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा 14 मध्ये 9 जागा जिंकण्यासाठी मारुती धिरडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं नक्कीच आपल्याला या ठिकाणी सगळ्या पक्षाच्या वतीने चांगलं यश मिळेल आणि आपण निवडून याल याच्यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आपलं अभिनंदन करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.